काकासाहेब पवार म्हणजे शशिकांत पवार यांचा प्रथम पुण्यस्मरण आहे, दुःखाचा दिवस आहे, त्यामुळे मुंबईला जातो. त्यामुळे जाताना हे चार पाच पुण्या शहरातले कार्यक्रम होते ते घेत घेत जातो. पूर्व तयारी करण्याची मराठ्यांना आता नाही गरज.
मुंबईत जाऊन तुम्ही बैठक देखील घेणार आहात, वली वकिलांसोबत चर्चा देखील करणार आहात. कुठेही बैठक असणार आहे, किती वकील असणार आहेत, त्याच्यामध्ये काय नेमकी चर्चा करणार आहात?
ठिकाण नाही कळालं मला आणखी त्यांचं, पण तसेच सात बैठका आहेत आयोजकासह संयोजकाच्या, स्वयंसेवकांच्या, वकील बांधवांच्या हायकोर्टातल्या, आणि कार्यक्रम पण तो पुण्यस्मरणाचा.
दादा, एकंदरीत
एकूण सात बैठका दिलेल्या आहेत.
हां, या यामध्ये काय चर्चा करणार आहात?
नाही ते उद्या सांगतो, आज अगोदरच सांगून बरोबर नाही, उद्या त्याला सविस्तर सांगतो. आणि तुम्हाला काय लपून ठेवलं आम्ही पहिल्यापासून, आजच नाही, पाच महिन्यात मीडियाच्या बांधवांना काहीच लपून ठेवलं नाही.
वकिलांसोबत तुम्ही बैठक घेताय, त्यामध्ये अ, सगळे सोयरे या विषयावरती काही चर्चा होण्याची शक्यता आहे का? वकिलांबरोबर याविषयी काही बोलणार आहात? राज्य सरकारने एकंदरीत तुम्हाला अ, एकत्रित गेल्या काही दिवसांमध्ये जी आश्वासनं ती पाळली नाही असंही एकंदरीत बोललं जातं, त्यामुळे तुम्ही परत पुन्हा एकदा उपोषणाला बसला असंही बोललं जातं.
आतापर्यंत बरेच
या विषयांवरती वकिलांबरोबर चर्चा करणार आहात?
सगळ्या सोयऱ्यांबद्दलची एका विषयावर चर्चा होणं आणखीन चार पाच वर्ष त्या विषयावर सध्या होणार, पण ते काय होणार आहे मात्र उद्या स्पष्ट करतो. आणि त्यांनी आश्वासन दिले त्यासाठी तर बसतोच बसतो, परंतु जे सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित झाला, जे अध्यादेश अधिसूचना निघाला त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. यासाठी उपोषणाला बसतो. आणि मराठवाड्याचं गॅजेटही घेणं गरजेचं आहे, तेही त्यांनी घेतलं पाहिजे. त्या संदर्भात सुद्धा दहा
तुम्ही आत्ता उल्लेख केला की आजच तातडीने कॅबिनेटची बैठक बोलवण्यात आली, अर्थात सोमवारी, जी मंगळवारी बुधवारी इतर असते. काय या बैठकीबद्दल तुम्हाला पहिलेच माहिती होती का?
नव्हती, पण काय बोलणं झालं हे कळू दिलं नाही आम्हाला पण, परंतु आतून चर्चा आहे, विषय तोच पंधरा तारखेच्या अधिवेशनाच्या संदर्भातला अजेंडा सगळ्या सोयऱ्यांचा, पण बाहेरून कळालं, त्यामुळे त्याला अधिकृत पुष्टी करणं बरोबर नाही मी तरी, परंतु बाहेरून तुमच्या शब्दानुसार सूत्राकडून निघालेली माहिती
सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश काढलेला आहे त्याला काही संघटनांनी हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलेलं आहे. तुमच्या वतीनं कुणी त्यामध्ये हायकोर्टामध्ये बाजू मांडणार आहे किंवा याचिका दाखल करणार आहे, प्रतिवाद करणार आहे का? का फक्त तुम्ही सरकारवरती ती जबाबदारी?
आमच्या बाजूनं आमच्या बाजूनं पण केल्या. सरकारची सुद्धा जबाबदारी आहे, कॅवेट दाखल करणं, तिथं जन ॲडव्होकेट जनरल उभा करणं ही सरकारची सुद्धा जबाबदारी आहे. कारण दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती होती म्हणल्याच्या नंतर सरकारची जास्त जबाबदारी आहे, सरकार ती पार पडत.
आता सोळा तारखेची मुदत दिलेली आहे, सोळा तारखेचा अध्यादेश तुमच्याच हातात दिलेला होता सरकारने सोळा, तरी पण तुम्ही दहा तारखेला उपोषण सुरू करताय, काय कारण आहे त्यामागे?
एखाद्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली किंवा नवीन कायद्याचा जर शासन निर्णय करायचा असला तर हे दोन फरक वेगळे वेगळे.
त्यामुळे तुम्हाला दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करायची, तुम्हाला दहा तारखेपासून ती प्रक्रिया सुरू करावी लागणार. म्हणून आम्ही अगोदरच सावध झालो, कारण आम्ही विश्वासावर कधीच आंदोलन केलं नाही पाच महिन्यात आणि करणार पण नाही. बेसावध राहायचं नाही म्हणून हे उपोषण सुरू.
पण सहा दिवसांचा अवधी आहे, सोळा तारखेनंतर पण काही दोन चार दिवस थांबणं तुम्ही अपेक्षित होतं.
तुम्ही
अ, तर तुम्ही खूप आधी उपोषण सुरू करताय असं वाटत नाही का? आणि दहा पासून जी सुरू तयारी सुरू व्हायला पाहिजे होती ती काय तयारी आहे, काय अपेक्षित आहे
सरकारवर प्रेशर,
नाही मग आता आम्ही अधिवेशन होऊन गेल्यावर उपोषण करून काय करावं?
तुम्हाला शासनाकडनं?
कारण पुन्हा विशेष अधिवेशन बोलवणं ही साधी सोपी गोष्ट नाही आहे ना.
हे दहा
प्रक्रिया सुद्धा त्याच्यात करण्याची. पंधराला अधिवेशन आहे, नंतर बसवणं म्हणजे माहीत असून सुद्धा समाजाला फसवणं असं होतं. त्यामुळे नंतर बसून काय करू, अगोदरच त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. गॅजेट घ्यायचे हैदराबाद संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, सातारा संस्थांचं, तो शिंदे समितीकडे देणं आवश्यक आहे अगोदर. कारण पहिले ते शासक होते, आता हे शासक आहेत. कारण त्याला शासकीय दर्जा द्यायचा असेल तर ते समितीकडे जाणं गरजेचं. म्हणून ही प्रक्रिया दहापासून त्यांना करणं गरजेचं आहे. आमच्यासाठी समाजाला जर खरंच मोठं करायचं न्याय द्यायचा तर आमच्यासाठी सुद्धा दहाच तारीख योग्य आहे.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री सीमेवर आले, तुम्हाला त्या ठिकाणी लिहून पत्र दिलं, तुमच्याशी बोलले, भाषण सुद्धा दिलं, तरी तुम्हाला विश्वास नाही का मुख्यमंत्र्यांवर? आता देखीलच ते तुम्हाला या आणि त्यांनी सांगितलं होतं की हे विशेष अधिवेशन त्यासाठीच बोलवण्यात आलं.
तर प्रक्रिया जी सुरू व्हायला पाहिजे होती ती दिसत नाही. शिंदे समिती काय करते तेवीस डिसेंबर पासून माहिती नाही. वेशेच्या बाबतचा विषय काय झाला अंतरवालीसह महाराष्ट्रातला माहिती नाही. ओबीसीच्या सवलतीचा अध्यादेश काढलाय, त्या दिवशी शासन निर्णय केलाय, परंतु अंमलबजावणीसाठी साठी खाली शिक्षण विभागाला पाठवलंय का माहीत नाही. मग ह्या ज्या प्रक्रिया जे काही तुम्ही मागासवर्ग आयोगाचा दोन तारखेला अहवाल आलाय तुमच्याकडं, तुम्ही तो सादर करायला लावलाय, तो सरकारने स्वीकारलाय का, न्यायालयासमोर मांडलाय का, तुमची तारीख दिली का, याबद्दल माहिती नाहीये. म्हणून दहा तारीख आम्हाला घेणं आवश्यक आहे. आणि अंमलबजावणी आमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय तो की सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला होऊन त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, तरच मराठा समाजाच्या लेकरांचं कल्याण होणार.
सर
अल्टिमेटम तुम्ही दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्री कार्यालयातून कोणी तुमच्याशी संपर्क साधताय का? तुम्हाला आंदोलन करू नका यासाठी काय म्हटलं जातंय का? जे काही शब्द दिलेला आहे ते पाळलं जाईल?
नाही नाही, फोन पिन काय नाही, नेटवर्क जाम आहे,
अजून फोन नाही, म्हणजे मुख्यमंत्र्यांना कल्पना नाही तुम्ही बसणार आहे परत.
नेटवर्क जाम आहे. नाही असं कोणालाच माहित नाही, असं नाही. आपल्या माध्यमातून दिलेली माहिती महाराष्ट्रातल्या घराघरात माहिती आहे, सरकारला सुद्धा माहिती आहे.
कोण
काय असं नेटवर्क जाम असू शकतं.
तुम्ही म्हटलात की सगळे सोयरेचं पहिलं सर्टिफिकेट मिळेल त्यावेळेस महादिवाळी साजरी होईल. तुमच्याकडे अशी काही केसेस किंवा काही आलेले आहेत की तुम्ही हे सोळा तारखेनंतर दाखल करताल आणि तो दाखला मिळेल? तुमच्याकडे कोणी वैयक्तिक विचार अप्रोच झालाय का?
तर मराठा समाजाचे खूप अर्ज दाखल करून ठेवले आम्ही आधीच.
दाखल करून ठेवले.
सगो सगळे सोयऱ्याचे.
हो, दाखल करून ठेवले.
पाटील, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही आंदोलक आहात, मराठा समाजासाठी मोठं आंदोलन उभारलंय, पण तुम्ही एक सामान्य मतदार देखील आहात. आज निवडणूक आयोगाचा एक निकाल आलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव आणि चिन्ह घड्याळ हे अजित पवारांना दिलेलं आहे, शरद पवारांना वेगळं नाव आणि वेगळं चिन्ह घ्यायला सांगितलेलं आहे. एक सामान्य मतदार म्हणून काय तुमची भूमिका आहे, काय भावना आहे?
हा, हे राजकारणाच्या विषयी ते जाताना मला कळत नाही, ते जत्रात नको जाणं.
मतदार पण आहात तुम्ही.
नाही, मतदार जरी असलो तरी तो वेळेवरचा विषय. आज एक ज्वलंत मराठा समाजाचा गोरगरिबांच्या लेकराचा प्रश्न, ते राजकारणातले आपल्याला काही ते आडे कळत नाही. त्याला डावं टाकायला लागतं, ते खाऊ घालावं लागतं लोकांना असं म्हणते. आणि ते आपलं ते लफडं जमायचं नाही. आपलं सामाजिक कार्य आहे, त्याच्यातून आपण समाजाचं कल्याण कसं करता येईल याच्यासाठी आपण मरमर करायला जितकी करता येईल चिकाटीनं तितकी करायची. आपल्या जीवाची बाजी लावायची आणि गोरगरिबाला न्याय द्यायचा. फक्त जातीवाद होऊ द्यायचा नाही. त्या दोन्ही कसरती आम्हालाच मराठ्यांनाच म्हणजे आंदोलक म्हणून आम्हालाच करायचे. ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद नाही झाले पाहिजे ही कसरत आमचीच आहे. आणि गोरगरिबांना जीवाची बाजी लावून न्याय मिळाला पाहिजे ही पण कसरत आमचीच आहे. कोणी काही का करीना, किती का वादाला विरोध करीना, कोणाच्या का हजामती करा मागा, पण आम्ही मात्र आमच्यात वाद नाही होऊ देणार, आम्ही प्रेमाने ते करू.
एकीकडे छगन भुजबळ म्हणतात की बारा बलुतेदार माझ्यासोबत आहेत, मात्र तुम्हाला त्यांनी आवाहन केलं की जरांगे पाटलांनी ग्रामपंचायत निवडणूक लढू नका.
त्याला सांगितलं बाबा नको ना, नको ना आणखी तो म्हणला होता ओबीसी जाऊन देणार नाही, गेले पावणे दोन कोटी मराठा आला. आता सगळं सगळं अर्ध्या दिवस आला, तो आणखी तरी गडबड. आणि बारा बलुतेदार बारा बलुतेदार सगळे लोक मला भेटले की हा आम्हाला खाऊ देत नाही. एक बी राज्यात असं घटना दाखवा की कुठे ओबीसीचं कल्याण झालं नाही. बारा बलुतेदार आमचा वेगळा प्रवर्ग करा. आणि लोक नाटकं करायला वेगळा प्रवर्ग करा म्हणून. आता त्याच बारा बलुतेदारांना उपाशी मारण्याची भाषा करायला लागली. मागितली नाही बांधवाची माफी पण खरंच ओबीसीत काय तर माग मोठ्या मनानं माफी. आणि तू जर मागणार नसाल तर त्याचा अर्थ असा होतो की तू जाणून बुजून अपमान केला जातो, जाणून बुजून.
ग्रामपंचायतींमध्ये आता निवडणूक मात्र त्यामध्ये ज्या नोंदी आहेत त्या बऱ्यापैकी नोंदी विकृत असल्यामुळे अनेकांना खरं तर त्या नोंदी सापडत नाहीये. अनेक नागरिकांची खरं तर त्याबाबत काही सरकारशी चर्चा झाली का?
हो, त्याबाबतही झाली. कारण एकतर त्यांनी सांगितलं होतं ज्या नोंदी मिळाल्या त्या ग्रामपंचायतला द्यायच्या. शंभर टक्क्यापैकी राज्यात फक्त आठ टक्के ग्रामपंचायतला लावण्यात आलं. तेही आपण त्यांना विचारले. एक हा कार्तिक उपोषणच निर्णायक ठरणार आहे, त्याशिवाय पर्याय
दोन हजार एकचा कायदा तुम्ही वारंवार उल्लेख करता, कुठला कायदा आहे? दोन हजार चारला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा ओबीसी मध्ये आले, त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या
काय त्याच्यामध्ये?
नाही.
कायद्यात?
दोन दोन हजार सहाचा आहे, त्याच्यानंतर झालेला आहे की ते भटक्या विमुक्तांसाठी देण्यात आलं. त्यावेळेस सुद्धा ते कोणाच्या आधारावर द्यायला लागतं? दोन हजार एकच्या कायद्यानुसार.
मग आता तुम्हाला एकच्यानुसार जर आता ह्या कायद्यात दुरुस्ती करायची, एवढा मोठा शब्द त्याच्यामध्ये टाकायचा असेल, तुम्हाला सगळे सोयऱ्यांचा शासन निर्णय जर असता तर हे नवीन विषय नाही, ओबीसी आरक्षणातला विषय, म्हणून तो दोन हजार एकच्या कायद्याजवळच विषय जातो. पण खरे पोटदुखी त्याची तीच होती की उमेद येऊ नये, आता शासन निर्णय व्हावा, कारण शासन निर्णय झाला असता तर तो चॅलेंज ताबडतोब झाला असता, ते आम्हाला माहिती आहे. म्हणून अधिसूचना राजपत्रित निघणंच आवश्यक होतं. आता मराठी ओबीसी आरक्षणात येईल. चलो धन्यवाद.
मुख्यमंत्री आता तरी जर फोनवरून तुमच्याशी संवाद साधला, बोलले आणि विश्वास दिला तर तुम्ही उपोषण मागं घ्याल का तुमचं दहा तारखेचं?
नाही, अंमलबजावणी शिवाय अंमलबजावणी शिवाय, कारण गोरगरिबांच्या लेकराचा प्रश्न आहे.
प्रेस चालू आहे ना, तिकडे जाऊन बोला ना बाजूला.
आता भरत्याजवळ आल्यात, ॲडमिशन सुरू पुन्हा एकदा व्हायला लागले. इथं गोरगरिबांच्या मराठ्यांचाच प्रश्न नाही येत. आता याच्या पलीकडे सांगतो, सांगायचं नव्हतं पण तो अध्यादेश अधिसूचना काढताना त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा आहे, त्यांच्या सुद्धा सगळ्या सोयऱ्यांना मिळणारे, ज्यांना आरक्षण मिळालं नाही त्यांना. आमच्या मनात जर त्याच्यासारखं पाप असतं तर आम्ही म्हणलं सुद्धा आंदोलन आम्ही केलं तर उडी होईल, यांचं टाकायचं काय संबंध आहे, फक्त मराठ्यांसाठी काय. आम्ही म्हणलं त्याच्यासाठी गोरगरीब ओबीसीचं वाटलं नाही होऊ द्यायचं, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल ना घ्या त्यांच्या नाव, तुम्ही अशी अधिसूचना वाचून बघा. त्याच्यामुळे आमच्या लेकरांचं कल्याण त्याच्यात ओबीसी बांधवांचं असो किंवा मराठ्यांचं असो, त्याच्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पाहिजे. आता फोनचा खेळ संपला, काम म्हणजे बदलतच नाही.
म्हणजे तुम्ही दहा तारखेच्या निर्णयावर ठाम आहात?
मी मी सांगितलं होतं मुंबईला आम्ही शांततेत जाणार आहे, शांततेत येताना आरक्षण घेऊन आणार येणार. आरक्षण म्हणजे का ते घमीला ठेवलेलं नव्हतं, गोणीत घेऊन यायचं. कायद्याचं राज्य कायद्यात बनवणं गरजेचं होतं, ते घेऊन आलो होतो आम्ही. आता अंमलबजावणी, अंमलबजावणीशिवाय हटू शकत नाही.
हम्म.
धन्यवाद दादा.
चला येत असतो.
धन्यवाद.